Azaad Vidarbha न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज विरूर येथील शेतकरी हे बच्चू कडू यांच्या आंदोलनासाठी जे नागपूरमध्ये मोठं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला समर्थन देण्याकरिता विरूर येथील म, बरेच युवा शेतकरी हे नागपूर येथे दाखल होणार आहे. आणि त्यांचं एक अनोखं आंदोलन आहे की एक हातामध्ये रुमणं घेऊन हे सचिन भाऊ पिपरे शेतकरी हे नागपूर येथे रवाना होणार आहे आणि त्यांच्यासोबत बरेचसे युवा शेतकरी आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया आणि ते का समर्थन देत आहे. आपण होणाऱ्या आंदोलनाला समर्थन देण्यास हे का योग्य आहे का?
नाही नाही बिलकुलच. कारण का कालपासून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बच्चूभाऊ कडू हे या प्रस्थापित अ, व्यवस्थेविरोधात लढण्यासाठी जवळपास पंधरा वीस दिवसापासून वेगवेगळ्या प्रकारचे उपोषण, आंदोलन, पत्रव्यवहार करत आहेत, पण या शेतकऱ्यांना, या व्यवस्थेला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. त्यामुळे बच्चूभाऊंनी कालपासून जे आंदोलन सुरू केलं त्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलनासाठी आम्ही विरूर येथून सर्व शेतकरी त्या मोर्चाला आम्ही सम समर्थनासाठी त्या सहभाग घेण्यासाठी जात आहोत. आणि हे रुमणं मी यासाठी हातात घेतलेलं आहे की ही जी व्यवस्था आहे शेतकऱ्यांच्या विरोधातली, शेतकऱ्यांना शोषण करणाऱ्या व्यवस्थेच्या मानगुटीवर मारण्यासाठी हे रुमणं घेऊन निघलो आहे. तर हे रुमणं त्यांच्या मानगुटीवर मारून आल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या चलो नागपूर, चलो नागपूर.
तरी पाहू शकता आपण इथे शेतकऱ्याच्या नावाची जयघोष होत आहे आणि हे छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून या अ, आंदोलनाची सुरुवात होत आहे आणि हे आंदोलन शेतकरी अ, नागपूर नागपूर स्थळी दाखल होणार आहे. तरी अ, आपण झालेली हे पीक नुकसान असेल, पूरबुडी असेल इत्यादी शेतकऱ्यावर संकट आहे आणि हे शेतकरी त्या अ, नुकसानीचं भरपाई आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे हे असे नारे लावून हे नागपूर येथे रवाना होत आहे.
काय वाटतं मित्रांनो, शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला शासनानं आता तरी ऐकायला हवं का? शेतकरी रस्त्यावर उतरले पण सरकार केव्हा जागं होणार? काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. पाहत राहा फक्त Azaad Vidarbha न्यूज. धन्यवाद. जय विदर्भ.